जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आज केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. सगळ्यात प्रथम मी केंद्र सरकारचे अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांच्या सामाजिक चळवळीपासून जर सगळ्यांनी ऐकले असेल तर आपण यशवंत सेनेमध्ये जानकर साहेब म्हणायचे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. कारण आम्हाला आमच्या जातीनुसार आमच्या शैक्षणिक, आर्थिक, राजकीय भागीदारी मिळायची असेल तर या समाजाची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. ह्या भूमिकेवरतीच आदरणीय जानकर साहेबांनी सामाजिक चळवळीपासून राजकीय पक्ष स्थापन झाल्यानंतर देखील आदरणीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या माध्यमातून जी भाजपसोबत युती केली होती, ती युती करताना एकच भूमिका होती की या जातनिहाय जनगणना देशामध्ये झाली पाहिजे. ही भूमिका घेऊन जानकर साहेबांनी आम्ही महायुतीसोबत युती केली होती. आज अत्यंत आनंद होतोय. खऱ्या अर्थानं लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांना ही आदरांजली म्हणावी लागेल, कारण आज केंद्र सरकारने निर्णय घेतला की जातनिहाय जनगणना करतोय. राष्ट्रीय समाज पक्षाची ही खूप जुनी मागणी आहे. वेळोवेळी आंदोलने, दिल्लीपर्यंत सुद्धा आंदोलन केलं, जंतर मंतरवरती आंदोलन केलं आणि जातनिहाय जनगणना झाली पाहिजे ही भूमिका राष्ट्रीय समाज पक्षानं राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांच्या माध्यमातून, जानकर साहेबांनी विधान परिषदेमध्ये अनेक वेळा याच्यावरती भूमिका मांडली, सभागृहामध्ये हा मुद्दा लावून धरला होता आणि आज जातनिहाय जनगणना होते. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, आज ओबीसीतल्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला आपली संख्या आता भविष्यकाळात लवकर कळावी आणि या माध्यमातून त्या वर्गाला जो मा त्या वर्गाची विकास खुटलेला आहे तो विकास होण्यासाठी आर्थिक, शैक्षणिक, राजकीय सगळ्या दृष्टीने प्रगती होण्यासाठी निश्चित मदत होईल. मात्र सरकारने आता जाहीर केलं आहे, परंतु ही लवकरात लवकर जातनिहाय जनगणना करावी अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी राज्य केंद्र सरकारचे या निर्णयाचे स्वागत करतो.